जात पडताळणी दाखले लवकर मिळावेत अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस व्हीजेएनटी विभागानं केली आहे.
याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस व्हीजेएनटी विभागाच्या वतीनं जात पडताळणी समिती सदस्यांना निवेदन देण्यात आलं. दहावी बारावी निकाल लागले आहेत, त्यामुळं काही मुलामुलींना पुढील शिक्षणासाठी जात पडताळणी दाखला आवश्यक आहे. त्याशिवाय त्यांना पुढील शिक्षणासाठी अडचण होते, तरी लवकरात लवकर आपण मुलामुलींना दाखले देण्याची मागणी जात पडताळणी समिती सदस्य शिंदे यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. या निवेदनाची दखल घेऊन सविस्तर माहिती घेऊन कार्यवाही केली जाईल अशी ग्वाही शिंदे यांनी दिली. यावेळी शहर अध्यक्ष रुपेश कुमार भोसले, प्रकाश मोटे, नागेश पांढरे, बस्सू कोळी, प्रशांत बुरुडकर, अभिषेक जोशी यांच्यासह व्हीजेएनटीचे पदाधिकारी उपस्थित होते.
दहावी बारावीचे नुकतेच निकाल लागलेले आहेत, त्यामुळे काही मुलामुलींना पुढील शिक्षण जातपत्राची आवश्यकता असताना त्याशिवाय त्यांना पुढील शिक्षणात प्रवेश मिळण्याचा दाखला लवकरात मिळावा. अनेक दाखले या ठिकाणी अतिरिक्त पदभार असल्यामुळे अध्यक्षाकडे आणि सदस्याकडे अतिरिक्त पदभार असल्यामुळे त्या ठिकाणी मुलांना दाखले मिळण्यास विलंब होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून आज या ठिकाणी तातडीने निवेदन देण्यात आलं. त्याच्यानंतर जात पडताळणी समिती जी आर एकोणीसशे एकसष्टचा असताना देखील काका आत्या आजोबाचा दाखला असताना देखील या ठिकाणी जाणून बुजून दाखले अडवण्याचं काम आणि विद्यार्थ्यांचं नुकसान करण्याचं काम या ठिकाणचे स-, सदस्य समितीचे सदस्य करत आहेत. या ठिकाणी त्याची चौकशी व्हावी आणि त्यांच्यावर, अ, कारवाई करण्याचा आम्ही मागणी.